नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज आहे किती तारीख आहे?
आज आहे चार जून एकोणीसशे चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव नाही अरे एकोणीसशे चोवीस आहे आपलं, दोन हजार चोवीस.
चार जून दोन हजार चोवीस. चोवीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव चार चौदा चोवीस, तीस वर्ष.
हा तीस वर्ष, तीस वर्ष का सांगतोय?
आज
कारण आज आहे पांडुरंग वाघमारे कॉमेडियन, हाडाचा कलाकार यांचा वाढदिवस.
<laughs>
तर
कशी हळूच हसले हाडाचा कलाकार म्हणल्यावर की हळूच.
माझ्या मग याच्या जेवढं याचं डोकं चालतं ना कालच बघितलं, आमचं अजिबात चलत नाही, थोडं सुद्धा नाही. तर याचा आज वाढदिवस आहे माझ्याकडून आणि सगळ्यांकडून, आमच्या पूर्ण फॅमिलीकडून, आमच्या फॅमिलीतल्या पांडुरंग वाघमारे यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
आणि
तुम्ही पण सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात, अजून पण द्या, चांगला चांगला आशीर्वाद पण द्या.
धन्यवाद. आणि एकदाच मी सगळ्यांना धन्यवाद म्हणतो.
आणि एकदाच धन्यवाद.
जा की अंदर.
बोलते तर ए तिथं ती त्यांची कुकू आहे बरं का, ती कुत्री.
खाली गेट लावले का?
हा नको त्यांना आवाज देऊन घ्या.
त्यांना म्हणा बोल गेला आमचा.
हा तर आज आहे तात्याचा वाढदिवस. वा
नाही वाढदिवस कुठे तेव्हा माझा आज आज बारस आहे माझा.
मग काय बारसं घालायचंय तुला?
आता आठवी वेळ झाली असेल वाढदिवस आहे. वाढ एकदा ते लोक हाणत्या चपला फेकून घालत्या तिकडून.
नाही नाही तसं नाही, कारण लोक प्रेम करतात रा आपल्यावर. हा बरं चल बोल दोन शब्द. काय मग अजून काय वाटतंय तुला?
काय नाही, हा प्रसंग वर्षातून एकदाच येतो. प्रत्येक माणसाच्या आयुष्यातला एक एक दिवस हा कमी होत जातो. त्यामुळे प्रत्येक माणसाने हे हसत मुखाने जगलं पाहिजे. ज्या गोष्टी मी सांगतो त्याच गोष्टी मी अवलंब करत नाही स्वतःवरती. हा माझा एक खूप मोठा विकनेस पॉईंट आहे असं मला वाटतं. आणि आज
बा बाहेर निघ, हसून खेळून सांग.
हा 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 हसलो, आता खेळायला जातो. कृष्णा खेळतोय बॅट बॉल, आम्ही जरा थोडंसं बाहेर चाललोय आता.
हा हा बाहेर चालले ती.
चालतंय.
आणि शंभूच्या रक्ताचा रिपोर्ट आला, सांग काय आला?
रक्त रिपोर्ट नॉर्मल आहे. मोकार टेन्शन घेते या छोटा बच्चा समज की मेरी जान लाले.
कसा हसतोय या.
हळूच गालावर खळी डोळ्यात म्हणजे.
काल बनवलेल्या रील्स मामा भाचीच्या कशा वाटल्या नक्की सांगा. तासभर तास दीड तास प्रॅक्टिस करत होती दोघं पण रील्स बनवायला, दोनच बनवल्या पण तास दीड तास प्रॅक्टिस चालू होती बघा. तेव्हा कुठं तरी दोन रील्स बनले. तर तर पटापट लाईक करा, कशा वाटल्या नक्की सांगा. आणि शंभू इकडे चल.
वातावरण लय भारी झालंय.
हे कोण आहे या?
ते मित्र आहे हा, शाळेतला क्लासमेट.
मित्र आहे का? होय, काय नाव तुझं?
राजकुमार.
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 राजकुमारी कुठे?
<laughs>
राजकुमार.
हा काय काय असंच आपला आला.
हा, असं तू भेटायला.
बर तर पिलू इकडे.
पिल्याला सांगितले मामाने, जास्त ना अभ्यासाचं टेन्शन नसतं याला, जास्त व्हिडिओचं टेन्शन घेतो, अभ्यासाचं नाही. आता हे बनवला मग कोणचा बनवू, बनवत तरी एक जास्त नाहीच आहे. पण डॉक्टरांनी सांगितले वेळेच्या वेळेला झोपायचं, जेवण टायमावर करायचं, आंघोळ वगैरे, कारण हे ना प्रत्येक गोष्टीला टाइम लावतो. ज्यावेळेस शाळा असेल ना त्यावेळेस उरकतो लवकर, पण आता सुट्ट्या आहेत ना बऱ्याच दिवस झालं तर टाइम लावतो. त्याच्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं सगळं टायमाच्या टायमाला करा, सगळं व्यवस्थित हो व्यवस्थित होईल, टेन्शन घ्यायची काही गरज नाही, सगळं नॉर्मली सांगितले.
हा.
गोळ्या दिले तर तर गोळ्या खाल्ल्यात ना आजच्या?
हा, आज संध्याकाळी खायचे.
हा संध्याकाळी खायचेत आणि उद्या तीन दिवसाच्या गोळ्या होत्या, नंतर ना मग चेकिंगला बोलवले, नंतर अजून एकदा जाऊन यायचं. मग डॉक्टर सांगते ना व्यवस्थित आहे सगळं, काय नाही. तर याला पण सांगितलंय, तू पण सांग तुझ्या मित्राला
<laughs>
काय. तर जावा मामा बरोबर चाललाय शंभू पण. आपण घरात कोणाचं काय चाललंय बघू. अगं अयो मला लागण होय, काय करताय तुम्ही?
घराघरातच खेळवतो युट्यूबरच्या ग्रुपला दिले.
अयो इथं बॉल खेळताय ते राधिका आणि ओमडा इथं खेळतात बघा.
चाललाय मग आता तिचं.
ओमडा sorry sorry sorry, Krishna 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 Krishna. गाडीचा गाडीकडे चालली तिकडे पूजा कपडे धुती, पाणता ते गेलाय गाडी काढायला. आणि आम्ही जातो आता आतमध्ये, बघू कुणाचं काय चाललंय की. या. आणि इथं पिवड्या झोपलेली आहे बघा, डोळे झाकून झोपी गेली या. पिवड्या अजिबात हसणार नाही. इथं आला इथं आला इथं आला इथं आला, गाला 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 गाला, इथं आला आला आला, इथून आला बरं का, इथून आला इथून आला इथून आला इथून आला पिवड्या हो, इथून आला इथून आला इथं आला.
ह्याला बघितलं की भीती ते.
उ उ काय काय आय पिल्या गप पिल्या गप, कुठून आला कुठून आला?
झोपाय, झोपू दे, चल झोपू दे, झोपू दे.
इकडे बघा आई इथं बसली या, आत्या बाई इकडं मोबाईल बघत बसले तर, इथं आप्पा झोपले तर, सगळी जिथल्या तिथं आहेत वरती. आता कोणाचं उठली बाई पिल्लू, तू का उठली ग बाबू?
हो उठले.
<laughs> उठूनच बसली. तर चला असू द्या, तात्यांना हे चालले दोघं जण बाहेर पिल्या. आणि आता आजचं नियोजन कसं काय बर्थडेच होतंय ते संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि गाडी काढलेली आहे.
तिला काढ.
नको नको, कधी टाकलं होतं हिला?
काय ते लसूण निघला का ग?
हा
घरा मागचा लसूण निघला.
लसूण होय,
भुईमुग घरा माग.
लसूण काय
ना ना तिथं लसूण
ती होय काढला, काय माहिती मी नाही लक्ष दिलं.
कुठं चालला?
काढला नाही, राणा नांगरून ठेवलं
नाही होत तिथं. होय, कोणच नाही होय.
हा नाही, त्याच्यामुळे तर त्यांनी गेले ना रानात कोण नाही आपली, नाही का जॅक्या मन्या गोल्या आहे, परत रॉकी आहे, सगळे तर काय झालं काय म्हणतोय ग ती रॉकी ही सगळे तर त्याच्यामुळं दाजी म्हणले मी जाऊन येतो एक चक्कर मारून, तू थांब इथंच.
काय नाही.
तर आज दाजी येणार आहे इथं बघा. आज आपल्या गावात आहे ना सप्ताह बसलेला होता, त्याचं कीर्तन होतं, कीर्तन वगैरे झालं, प्रसाद हे घेतला. आणि आता हे चल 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 चल
हंग, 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 कसली पोरगी आहे.
पप्पा चालले, पप्पा पप्पा कुठं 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 म्हणा, कुठं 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 कुठं? हो की कशी महाग पडते दोघं जण. हो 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 हो. ए कोण आहे कोण आहे कोण आहे? हो हो मम्मी मम्मी नाही मम्मी नाही, पप्पा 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 कुठं चाललं पप्पा? बाबूच बाबूचे पप्पा बाहेर चाललं आहे का नाही? पप्पाला काम आहे. नको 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 नको, कशी माग लागली बघितलं का? तू पप्पाला तू पप्पाला हॅपी बर्थडे म्हणले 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 म्हणले.
गेली काय पिवडी आत?
गेली पप्पाकडे जायचं मग गेली.
माझा बाबू.
आ, यो
आता लावायचं खरं.
या या या.
मग पप्पाकडे जायचं होतं ना तुला?
<laughs> तिला बी कसं होतंय.
खाल्ली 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 खाल्ली. अरे केक खायचा संध्याकाळी. बाद झालं बाद झालं.
चालला शंभूस.
चला आता पिवड्या लवकर येणार नाही बरं का, येणार नाही माझ्याकडे परत.
आक्षी या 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 या.
किती पण चावा तिला गार की गारायला भेटतंय आणि तेवढं बाद झालं.
टक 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 टक.
काय काय नाही म्हणायची, काय सुद्धा नाही.
पिवड्या बया आता
वन म्हटला तरी सुद्धा काय म्हण नाही.
कसलं तोंड करते या. छी.
<laughs>
या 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 या.
पिवले.
चला उठा.
चला बास झालं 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 बास. Bye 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 बास बास bye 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 bye
<laughs>
bye bye करा, बाय बाय. या लवकर.
आय पिवडीत नुसतीच चावून आले रे.
अयो गेली. काय झालं?
चला
का थांबली?
चला, मग आम्ही कपडे वाळायला घालतात.
कोण आहे? होय मम्मी मम्मी वर गेली बाई, मम्मी गेली वर. काय झालं?
चला.
चला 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 चला.
काय होतंय काय होतंय?
काय रे मावे खाऊ राहिले.
या.
बघतात लयच हसतात.
आहा.
काय का त्यांच्या पोरीचं माझ्या.
काय देते या?
काय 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 ही वय हो हो, आईला लाव, आईला लावून ये. धर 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 धर. आईला लावून ये. हा ही ना ही आपण लावते बरं का आपणच्या कपाळाला, आणि हिला पण लावते, तिला माहिती या.
टक टक टक.
तर हे ना असं घेते, वास लय भारी येतो. धरा हा हा धर धर.
तिला लावायचंय.
हो हो हो.
मग ते सगळं हात भरवी ना.
वास आपण काय आहे नक्की?
चंदन.
चंदन आहे का? लय भारी ती. धर हो हो हो. आय आजीला लाव, आजीला लावते आता हे बरं का. ये का हा लाव आजीला, मला लाव. हा मला लाव.
बया वरती डोक्याच्या पर.
कुठे लावलं? तिकडे आजीला लाव, आजीला लाव. धर धर धर. थांब थांब, तिला घेऊ दे. आजीला लाव, झाकण लावून ठेवायचंय.
तसं मोबाईल मध्ये
टक टक.
<laughs> लावला आपणला पण.
आपल्याला कुठं लावलं, कपाळ राहिलं कुठं, लावलं कुठं बघा.
लावलं का? आता या आजीला, आजीला.
कपाळ. नाही, वहिनीला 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 लावा वहिनीला.
मला नको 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 नको.
नाही, मलाच लावलं.
<laughs>
बघा.
तुला नको तर मलाच लावून घेते म्हणावं.
कुठे रे असतं बाई.
चला मला लावा, हा लावा मला.
डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक.
डोळं नका दाखायला जाऊ दे वेळ डोळ्यात.
हं, लाव.
थांब आता आता तुझ्या तुझ्या कपाळ तुझ्या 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 थांब तुझ्या
अयो आता का हा. नाही, तुला तुला
नाही तुला.
लाव मला.
लावायचंय तुला.
हा लाव.
हा,
हा, मला लाव की, मला लाव की.
तिच्या हाताने लावते की का?
नाही कुठं लावतो तू कर. हा लागला आत्याला लाव. हा, आता तू खाली.
डबी पण तिच्याच हातात, झाकण पण लावून ठेवलं. चला असू द्या, काही ह्यांचा खेळ आता असा चालू राहणार आहे. आपण म्हणतात माझं पाय तुडव, तर आता आपण पाय तुडवायचे तर. आणि बघू वाढदिवसाचं कसं नियोजन होतंय, काय होतंय ते उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही.